नमस्कार आणि तुम्ही पाहत आहात Baba News. महाराष्ट्रात महायुतीने मिळवलेल्या ऐतिहासिक बहुमतानंतरही राज्याला अजून नवा मुख्यमंत्री मिळालेला नाही. भाजप आणि शिंदे सेनेदरम्यान अनेक बैठकांचे फेरे पार पडले असले तरी मुख्यमंत्रीपदासाठी अद्याप सहमती झालेली नाही. या विशेष अहवालात आपण जाणून घेणार आहोत की या राजकीय गोंधळामागे नेमकं काय आहे आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं नाव कसं चर्चेत आलं. सत्ता स्थापनेसाठी महायुतीतील भाजप आणि शिंदे सेनेमध्ये चर्चेचा क्रम सुरू आहे. eknathe shinde यांनी भाजपच्या मुख्यमंत्रीपदाच्या मागणीला सहमती दर्शवली आहे, पण त्यांनी काही अटीची यादी भाजपसमोर मांडली आहे. मात्र या सगळ्यात devendra fadnavis यांच्यासाठी वाईट बातमी समोर आली आहे. सूत्राच्या माहितीनुसार फडणवीस यांच्याऐवजी इतर पर्यायांचाही विचार करणं सुरू आहे. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी चर्चेत आलं आहे. पुण्याचे खासदार असलेले मोहोळ यांनी मोदी सरकारमध्ये नागरी विमान वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री आहेत. त्यांनी पुण्याचे महापौर पदही भूषवले आहे. मराठा समाजातील प्रभावी नेता म्हणून ते ओळखले जातात आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांचे ते विश्वासू मानले जातात. मुरलीधर मोहोळ यांनी पुणे लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवाराला सव्वा लाख मतांनी पराभूत केलं होतं. बारा वर्षाच्या वयात त्यांनी आर एस एसमध्ये प्रवेश केला आणि एकोणीसशे शहाऐंशी साली भाजपमध्ये सामील झाले होते. गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर मुरलीधर मोहोळ यांच्या नावाची चर्चा जोरात सुरू आहे. एका व्हायरल मेसेजमध्ये म्हटलं आहे की महाराष्ट्राला लवकरच आश्चर्यकारक राजकीय घडामोडीचा सामना करावा लागू शकतो. माझ्या नावावर लागल्या जाणाऱ्या अटकळी निराधार आहेत. भाजपमध्ये निर्णय संसदीय मंडळाद्वारे घेतले जातात. सोशल मीडियावरच्या चर्चा मला महत्त्वाच्या वाटत नाही. मी पक्षाचा निर्णय मान्य करेल. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस जागावर विजय मिळवत महायुतीने महाराष्ट्रात ऐतिहासिक यश मिळवलं आहे. भाजपने एकशे बत्तीस जागावर, शिंदे सेनेने सत्तावन्न जागावर आणि ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसने एक्केचाळीस जागावर विजय मिळवला आहे. मित्रांनो, मुख्यमंत्रीपदाचा हा गोंधळ कधी संपणार आणि महाराष्ट्राला कोण नवा मुख्यमंत्री मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुरलीधर मोहोळ हे नवं नाव की पुन्हा devendra fadnavis मुख्यमंत्रीपद भूषवतील यावर येणाऱ्या काही दिवसात उत्तर मिळेल. Baba News सोबत राहा. तुमचं महाराष्ट्राचं अपडेट फक्त इथेच मिळेल. धन्यवाद.